संत मुक्ताबाईंच्या पालखीचे बीड येथून आज प्रस्थान झाले आहे. गेल्या 2 दिवसापासून संत मुक्ताबाईंची पालखी बीडमध्ये त्यांचे आजोबा गोविंदपंत यांच्या समाधीस्थळी मुक्काम होता. मात्र आज शुक्रवार दिनांक 5 जुलै रोजी सकाळी 9 वाजल्यापासून संत मुक्ताबाई यांच्या पालखीने प्रस्थान केले आहे. संत मुक्ताबाई आणि संत गोविंदपंत यांचा हा बीडमध्ये भेटीचा सोहळा असतो. मात्र याच दरम्यान बीडमध्ये पार पडला. संत मुक्ताबाईंच्या पालखीचा बीड शहरामध्ये 2 दिवसाचा मुक्काम होता. याच ठिकाणी संत मुक्ताबाईंचे आजोबा गोविंदपंत कुलकर्णी यांची समाधी आहे. या समाधीजवळ हा त्यांचा आजोबा आणि नातीचा भेटीचा अनोखा सोहळा संपन्न होत असतो. यानंतर आज सकाळी 9 वाजता सदरील मुक्ताबाईंची पालखी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्तांची उपस्थिती होती. या दिंडी सोहळा पालखीमध्ये सुमारे हजारोंच्या संख्येने भक्तांची उपस्थिती होती. सकाळपासूनच दर्शनासाठी बीड शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
अभंगामध्ये संत श्रेष्ठ नामदेव महाराजांचे वर्णन केलेलं आहे. धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव ही भावंड जन्मले, ज्या कुळामध्ये जन्मले पवित्र ते कोळ पावन तो देश. या न्यायाने हे चंपावती जे नगर आहे इथं आदिशक्ती मुक्ताबाईंच्या आजोबांचे ज्या वास्तव्य आहे, पादुका आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून शतकाची परंपरा पालखी सोहळ्याला आहे. तिथं मिळणारं जे प्रेम आहे तसं मुक्ताबाई हे प्रेमाचंच दैवत आहे. पांडुरंग पिसा याची लागी झाला मुक्ताईने पाहिजेला प्रेम पाना. जे देवाला प्रेम देऊ शकतात आणि अशा मुक्ताबाईला प्रेम देणारं शहर नगर आणि कुठलं असेल तर ते बीड आहे. या सोहळ्याला सर्वात जास्त प्रेम, जिव्हाळा, स्नेह इतर ठिकाणी मिळतो, पण बीड मधला एक वेगळा आगळा आणि वेगळा स्नेह आम्हाला मिळतो. 2 दिवस आम्ही इथं राहतो. येत्या 18 तारखेपासून गेल्या आपण निघालो तर पंढरपूरपर्यंत जेवढं आम्हाला जाणारे कष्ट असतात किंवा मुक्तानगरपासून निघाले जे कष्ट आहेत, बीडमध्ये आलं तर ते सगळे कष्ट शीन भाग आमचा निघून जातो. आम्ही पुन्हा आता चालण्याकरता फ्रेश झालो. जवळजवळ 20 दिवसाचा प्रवास झाल्यानंतरही आम्हाला कुठल्याच प्रकारचे मरगळ याचं कारण आहे की हा जो गोविंद पंत आणि मुक्ताबाईंच्या भेटीचा सोहळा आहे हा एक आगळा वेगळा सोहळा आहे. तो सोहळा पाहण्याचं भाग्य आपल्याला लाभलं. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे संसारी जन्मीजे याचे लागी असं वर्णन करतो.
संतांचे चरण आपल्या भूमीत येणं हेच भाग्योदयाचं खरं लक्षण आहे. आणि मुळात बीडला गोविंद पंत असतील, मुकुंदराज असतील, दासोपंत असतील, जनी जनार्दन स्वामी असतील, बंकट स्वामी महाराज आहेत, भगवान बाबा आहेत, वामन भाऊ आहेत, नगदनारायण महाराज, ईश्वर भारती महाराज, शंकरानंद तीर्थ अशा अनेकविध संत परंपरा, ऐतिहासिक प्रकरणं आपल्याला अभ्यासायला पाहायला मिळतील. आणि त्यात आदिशक्तीचं येणं म्हणजे आईनं लेकराला स्तनपान करावं आणि लेकरांनी तृप्त व्हावं अशा अवस्था बीडकरांची असते.